HM Ghatmatha news.
Wayphale येथील शेतातल्या विहिरीत पुरुष जातीचा मृतदेह आढळला. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी जत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वायफळे गावामध्ये शेतातल्या विहिरीत पुरुष पाण्यामध्ये पडल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना माहिती देण्यात आली. माहिती मिळताच जत तालुक्यातील वायफळेसाठी स्पेशल रेस्क्यू फोर्स रवाना झाले. संध्याकाळी उशिरापर्यंत घटनास्थळी पोहोचले. घटनेची पाहणी करून 60 फूट विहिरीमध्ये पुरुषाचा मृतदेह विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढला. प्राथमिक माहिती अशी की तो व्यक्ती दिनांक 27 रोजी सकाळी घरापासून बेपत्ता होता, परंतु विहिरीच्या लगत त्याचे चप्पल व मोटरसायकल दिसून आल्याने संशयास्पद वाटल्याने की तो विहिरीमध्ये असावा किंवा विहिरीमध्ये पडलेला असावा असे नातेवाईकांनी सांगितले असता कॅमेऱ्याच्या मार्फत विहिरीमध्ये शोध घेतला असता विहिरीच्या पाण्यामध्ये त्याचा मृतदेह दिसून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने काही मिनिटातच मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. मयत व्यक्तीचे नाव गणेश अप्पासो सूर्यवंशी, वय वर्ष 38, राहणार वायफळे असे असून जत पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवली आहे. पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आमिर नदाफ, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी इत्यादी घटनास्थळी होते.
HM Ghatmatha news.